शिक्षकांनो, भावी शिक्षकांनो, प्रथमतः नमस्कार. पहा, लक्षात घ्या, दोन मे दोन हजार दहाला आमच्या आयुष्यातली पहिल्यांदा सी ई टी एक्झाम झाली, त्याच्यात आमचा कार्यक्रम हुकला. त्यानंतर शासनानं टी ई टी नावाची परीक्षा घेतली, त्यानंतर शासन टेट घ्यायला लागलं. आता शासनानं टी ई टीवर एवढा भर दिला, कदाचित एक हजार रुपये ओपन कॅटेगरीच्या पोराला आणि अदर कॅटेगरीच्या पोराला नऊशे रुपये फॉर्म भरण्यासाठी लागतात, काही काही दोन दोन फॉर्म भरावे लागतात. आणि मग कदाचित याच्यातून आलेला पैसा जिल्हा परिषद असेल किंवा दुसरीकडे खर्च करायला गव्हर्नमेंटला सुचला असेल. मेन गोष्ट पहा, टी ई टी झाली, याच्या अगोदर सी ई टी झाली, टी ई टी झाली, टेट झाली, आता फक्त एम ई टी नावाची परीक्षा घेऊ नका, मेंटल एलिजिबिलिटी टेस्ट, ते जाग्यावर आहे का नाही, म्हणजे तुम्हाला संध्याकाळी गांजा पिऊन निर्णय सुचतंय कसं हेही तुम्ही पाहिलं असेल. अलीकडं तुम्ही शिक्षकांना कोणतं पद द्यायचं म्हणले तर भटके कुत्रे मोजायचे, त्यांच्यावर देखरेख ठेवायची, काठी घेऊन उभं राहायचं, लेकरांना नाही शिकवलं तरी चालतंय पण शिक्षकांना नोडल अधिकारी करायचं, असं तुम्ही सुचवलं. आता त्याला त्रेपन्न वर्ष वयापर्यंत ही परीक्षा द्यायची आहे. मग त्यानं स्वतःचा अभ्यास करायचा कधी आणि त्या लेकराला शिकवायचं कधी, त्यानं तांदूळ मोजायचा कधी, त्याच्यातले दाणे मोजायचे कधी, त्याच्यातले खडे निसायचे कधी, जिरे मिरे किती द्यायचे ते पाहायचं कधी, खिचडी करणारच गायब व्हायला का पाहायचं का तेलच गायब करायला ते तपासायचं, त्याच्यानंतर मतदार यादी तपासायची का, मेलेले तपासायचे, जिवंत आहेत किती, गावात आले किती, गावातले गेले किती, पळून आले किती, पळून जाणारे किती, ह्याची यादी. आणि त्याच्यात महत्त्वाची गोष्ट, चार वाजता सुटणारी शाळा, त्याच्यानंतर स्वतःच्या स्वतःच्या फॅमिलीचा वेळ. आता मला सांगा, ही टी ई टी परीक्षा पण तरीही ही केवळ शासनानं घेतलेली परीक्षा नाही तर सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निर्णय आहे, म्हणून याच्या विरोधात तुम्हाला कुठेही काही करता येणार नाही. ही परीक्षा अनिवार्य आहे, द्यावीच लागणार आहे. त्रेपन्न वर्ष वयापर्यंत तुम्हाला पदोन्नती हवी असेल तर आजच आलेला हे परिपत्रक आहे, हे तुम्ही एकदा वाचून घ्या, म्हणजे कळेल तुम्हाला की परीक्षा ही अनिवार्य आहे. म्हटलो हा, काय परीक्षा अनिवार्य आहे. शिक्षक संवर्गातून पदोन्नती देताना शिक्षक पात्रता परीक्षा T E T teacher eligibility test अनिवार्य अनिवार्य असल्याबाबत मेन गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर हे जे बॅनर आहे अलीकडलं ते म्हणजे नाद करा पण आपला कुठं. पहा, सत्तावन्न टेस्ट पेपर आहेत, ते बी प्रत्येक प्रश्नाच्या स्पष्टीकरणासह. त्याच्यानंतर तो पेपर कसा सोडवता येणार तुम्हाला, असं समजा खालीलपैकी भारताचे राष्ट्रपती कोण, चार ऑप्शन, मग पर्याय एक राजेंद्र प्रसाद सध्याचे राष्ट्रपती विचारले, पर्याय दोन द्रौपदी मुर्मू, पर्याय तीन नरेंद्र मोदी, पर्याय चार सुषमा स्वराज. मग पर्याय दोन काय आहे, द्रौपदी मुर्मू. असं क्लिक केलं का झुन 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 असे बाणं पळणार हा ग्रीन रेषेमध्ये. तर असो दोन रुपयामध्ये ही टेस्ट सिरीज आहे. आता या टी ई टीसाठी तुम्हाला माहिती आहे पेपर एक आणि पेपर दोनसाठी आपण वेगवेगळ्या दोन बॅच काढल्यात, पहा लक्षात घ्या. याची फीस आहे केवळ सातशे नव्याण्णव रुपये, कालावधी हे परीक्षा होईपर्यंत. मेन गोष्ट, मागील वेळेस मी प्रथमतः आपल्या बॅचमध्ये जे जॉईन आहेत, ज्यांनी आम्हाला म्हणजे जे स्क्रीनशॉट पाठवला की सर तुमच्या टीमनं तुम्ही जी मेहनत घेतली आमचा निकाल लागला, त्या सर्वांचे प्रथमतः आभार मानतो की आमच्याकडे वेळ कमी होता तरी पण आम्ही जास्त देण्याचा प्रयत्न केला. आता आपल्याकडे वेळ जास्त आहे, टीम देखील पॉवरफुल आहे आणि यामार्फत तुम्हाला आपण पी डी एफ देणार, टेस्ट देणार. त्यानंतर रविवार सोडला तर बाकीचे प्रत्येक दिवस सहा घंटे लाईव्ह क्लास लाईव्ह करता येत नसेल तर जुनी रेकॉर्डेड बॅच देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल, प्लस याच्यातले देखील रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पण यावर्षी आपला निकाल कोणीही रोखू शकणार नाही. शासनानं जरी बाबा हे असा निर्बंध आणला असेल तर माणसाचा अभ्यास कुठं ना कुठं कामा पडतो. तो अभ्यास आपल्या शाळेतल्या लेकरांच्या स्कॉलरशिपसाठी, आपल्या शाळेतल्या लेकरांच्या नवोदय परीक्षेसाठी किंवा शालेय ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेसाठी गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जनरल नॉलेज असेल, कामा येते. म्हणून विनंती आहे, याला डावलू नका, टी ई टीचा अभ्यास करा. पेपर एक आणि दोन तो काढायचा कसा, जरी तीन टक्के लोक पास झाले असतील तर तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे कालावधी कमी होता, तरी अनेकांनी सत्तर पंच्याहत्तरपर्यंत, अनेकांनी ऐंशी ब्याऐंशीपर्यंत मजल मारण्याचा मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात गव्हर्नमेंटनं पुन्हा एक खडा घातला, ते म्हणजे परीक्षा पहिले ब्याऐंशीवर पास व्हायचे, आता त्र्याऐंशी केले. तर त्या संदर्भात नक्कीच आपल्याला ट्युटर एखादा एक वार करावा लागेल, जेणेकरून गव्हर्नमेंट पुन्हा तो आपला निर्णय बदलेल. ती ती काय लई मोठी गोष्ट नाही आहे, पण विनंती एकच आहे की अभ्यास एका अभ्यास अभ्यास करावाच लागेल. मग तुम्हाला माहिती आहे पेपर एक असो का पेपर दोन असो, त्याची अतिशय छान पद्धतीने तयारी होईल. ती तयारी करून घेण्यासाठी हे मागील वेळेस म्हणजे दीडशे मुलांचा निकाल आहे, तो या ठिकाणी एवढा मी घेतला नाही, कारण त्या मुलांना पडलेले मार्क आहेत, कोणाला किती मार्क पडले है ना, पात्रतेसाठी लागणारे गुण, पडलेले गुण. जसं हे पहा या ठिकाणी अश्विनी गीते काय त्र्याऐंशी मार्क आहेत प्राप्त पास होण्यासाठी, आणि ती मॅडमला पडलेले पंच्याण्णव, असे भरपूर जणांचे गुण आहेत. इथं प्राप्त गुण सर्वांचे दिले पहा चौऱ्याऐंशी आहेत है ना, नाव आहे अशोक शेंडगे सर, असे भरपूर जण आहेत. हे पहा विजय खा काकडे सर, अशा भरपूर ह्या भरपूर जणांचे आहेत की ज्यांना हे प्राप्त गुण आहेत नव्वद. पहा पहिल्याच पहिल्याच बॅचला, पहिल्या टी ई टीचा आपण पाहिलं असेल जी बॅच घेतली दोन महिन्याची, म्हणून तुमचा निकाल आम्ही देणार म्हणजे देणार. इथं अनेक लोक आहेत ज्यांनी आपल्या बॅचला चांगला रिस्पॉन्स दिला, चांगल्या पद्धतीने तयारी केली. तर यावर्षी तुम्हाला मी लक्षात घ्या, टेस्ट द्यायच्यात, पी डी एफ द्यायच्यात आणि तुमच्या वेळेनुसार क्लास, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण तुमची शाळा आहे नव्याण्णव टक्के सकाळी सहा ते सातच्या दरम्यान आणि संध्याकाळी सहाच्या नंतर तुमचे क्लास होतील. एवढी गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. यामध्ये परिसर अभ्यास गणिताचा काही भाग मी घेणार आहे, त्यानंतर कदम सर गणित घेणार आहे, खलसे सर इंग्रजी शिकवतात. तुम्ही पाहिलंय सरांनी तुमची इंग्रजी कशा पद्धतीने डेव्हलप करून घेतली होती. त्यानंतर समाधान कोकाटे सर राज्यशास्त्र, वाघमारे सर मराठी शिकवतात, सना मॅडम इतिहास शिकवतात, बापू सेंडकर सर भूगोल शिकवतात, अक्षय गोरे सर मानसशास्त्र शिकवतात. आणि यानंतर तुम्हाला टेस्ट असतील, त्याच्यानंतर पी डी एफ असतील, प्लस दर रविवारी तुमचा पेपर असेल. कळलं का? हा सराव पेपर जेणेकरून आपण जे शिकायलोत त्यामध्ये आपल्याला एक टॉपिक पेपर घ्यायचा, ही एक गोष्ट लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला जो टॉपिक शिकवला आहे त्यावर मार्क बरोबर पडले का नाही यासाठी कळलं का? म्हणून कुठलाही ताण घ्यायचा नाही. आपल्याकडे कालावधी जास्त आहे सध्या, जर आतापासून केलं तर नक्कीच आपला निकाल येईल. म्हणून विनंती आहे सर्वांनी V K class app download करा. डाउनलोड केल्यावर त्याच्यावर फाईव्ह स्टार रेटिंग द्या, त्याच्यात छान पद्धतीनं अभिप्राय नोंद करा. आमचं वाईट वाटलं असेल तर दोन शिवा देऊ नका. हां, कळलं का? तुम्ही माझा आदर करावा आणि मी तुमची काळजी करावी. कळलं का? ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची. बाकी टी ई टीचा कुठलाही ताण घ्यायचा नाही. आम्ही सोबत आहोत, आमची टीम सोबत आहोत यावर्षी. कारण मी तुम्हाला नेहमी म्हणलं की आपला क्लास व्ही के क्लास म्हणतो ना आपण, विद्यार्थ्यांचा विश्वास व्ही के क्लास. तर सर्वांनी ॲप डाउनलोड करा, सर्वांनी बॅचमध्ये जॉईन व्हा. उद्यापासून या बॅचचं शेड्यूल तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये दिसून येईल. म्हणून विद्यार्थी मित्रांना, शिक्षकांना, भावी शिक्षकांना विनंती आहे, तुमचा निकाल कोणीच रोखू शकणार नाही एवढी तयारी आम्ही करून घेऊ. फक्त सांगितलेल्या पद्धतीनं, सांगितलेल्या शिक्षकांच्या ज्या काही सूचना असतील त्या जर तुम्ही पालन केल्या तर नक्कीच तुमचा निकाल येणार आहे. शेवटी सर्वांनी बॅच जॉईन व्हा. बाकी उद्यापासून आपला शेड्यूल आणि क्लास कशा पद्धतीने हे सर्व तुम्हाला ॲपमध्ये कळून जाईल. ओके, दहा जणांची टीम आहे, कळलं का? प्रत्येक विषय अतिशय सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये तुम्हाला शिकवल्या जाईल. आणि आता आपण लहान नाही, एकदा जरी गोष्ट सांगितली तर ते कळते, म्हणून ताण घ्यायचा नाही. शेवटी आम्ही सोबत आहोत. ओके, तर सर्वांनी जॉईन व्हा व्ही के क्लासमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.